नमस्कार, K J NEWS INDIA चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. उदगीर तालुक्यातील मौजे आडोळवाडी येथे डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त नशाबंदी कार्यक्रम. उदगीर तालुक्यातील मौजे आडोळवाडी येथे जयंती साजरी. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रणेते, भारतीय साहित्याचे निर्माते, जगविख्यात साहित्याचे निर्माते, जगविख्यात साहित्यिक शिवशाहीर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त महामानवाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण गावचे सरपंच अर्जुन केदासे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष गावचे सरपंच अर्जुन केदासे तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर सुशील प्रकाश चिमोरे सर तर प्रमुख पाहुणे म्हणून भीमराव भांगे सर होते. या कार्यक्रमाला उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, विठ्ठल केदासे तसेच मातंग समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान लातूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य व लोकसेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था किनी यल्लादेवी व जयंती महामंडळाकडून व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नशाबंदीचे पोस्टर व चित्र प्रदर्शन लावण्यात आले. यावेळी सर्वांना नशाबंदीची शपथ देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्र सूत्रसंचालन डॉक्टर विष्णू काळ काळबा कांबळे सर यांनी केले तर आभार विठ्ठल केदास केदास यांनी मानले. K J NEWS INDIA MARATHI विशेष प्रतिनिधी नागनाथ ससाने.
उच्च शिक्षण घेणाऱ्या पोरांना आहे. आपले पोरं बीए बीएच होत नसतील, बीएससीच होत नसतील, एमकॉम होत नसतील, इंजिनिअरिंगला जात नसतील, मेडिकलला जात नसतील, सेटनेट करत नसतील, पीएचडी करत नसतील, एमपीसी युपीसी करत नसतील, तर जे काही आरटी निर्माण झालेले आहे त्याचा फायदा मातंग समाजाला होणार नाही. म्हणून बाबांनो, शिक्षणाचं प्रमाण वाढवा, घरोघरी शिक्षण काही करा. संत गाडगे बाबा असं म्हणतात की तुमच्या घरचं भांडे कुंडे विका, पण लेकराला शाळेला पाठवा. युवा गावाचा पाहुणचार कमी करा, अंगावर दागिने घालू नका, फाटके कपडे वापरा, पण लेकरांना शाळेला शिकवा. घरातले ताट मोडा, पण लेकराला शाळेला शिकवा.
हे किती सांगा मागायला. आज दारू पितात, दारू पिऊन धिंगाणा करतात. व्यसनाधीनतेचं प्रमाण मातंग समाजात प्रचंड आहे. मातंग समाजाचे पोरं मोठ्या माणसाचा आदर करत नाही. जो समाज मोठ्या माणसाचा आदर करत नाही तो समाज संपलेला असतो. आदर आणि विरोध या दोन्ही गोष्टी आपल्याजवळ असल्या पाहिजे. आदराने तुमच्यावर एखाद्या मोठ्या माणसाला जर तुम्ही आदर करायला शिकला तर तुमचे संस्कार कळतात, तुमची नम्रता कळते, तुमचं शिक्षण कळतं. आणि अन्यायाविरुद्ध जर तुम्ही बंड करत असाल, विरोध करत असाल तर तुम्ही किती जागृत आहोत हे कळतं. आणि जागृत.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.